नमस्कार, कशा आहात सगळे? छान ना? आज तुम्हाला मी रामबंधू आचार मसाल्यामध्ये आवळ्याचं लोणचं बनवून दाखवणार आहे. तुम्ही रामबंधू मसाल्यामध्ये कुठलंही लोणचं बनवू शकता, कैरीचं, आवळ्याचं, लिंबूचं, मिरचीचं. मी आज तुम्हाला आवळ्याचं लोणचं बनवून दाखवते. चला मग रेसिपी सुरू करूया. चला आता आवळ्याचं लोणचं करायला आपण सुरुवात करू. मी इथे एक किलो आवळे घेतले. आपण एक पुडीला एक किलो आवळे घेऊया. कुठलंही लोणचं टाकताना एक किलोचा अंदाज ठेवा. मी इथं एक किलो आवळे घेऊन धुवून घेतले, स्वच्छ पुसून घेतले. इथं मी एका कढईत थोडं पाणी उकळवून घेतलंय. आता मी दोन बॅचेस करून आवळे उकळवून घेते. एक आठ दहा मिनटं मी उकळवून घेते. आता आवळे सगळे आवळे मी उकळवून घेतले, थंड करून घेतले. त्याच्या अशा पाकळ्या आपोआप निघायला लागल्या आहे, त्या सगळ्या मी काढून घेते आता, मग तुम्हाला दाखवते. चला, आवळ्याच्या मी सगळ्या पाकळ्या मोकळ्या करून घेतल्या, तुम्ही बघू शकता. याच्या बिया मी काढून घेतल्या. इथं सुरीच्या साहाय्याने थोड्याशा काढून घेतल्या, काय काय वेळा नाही निघत. इथं मी एक लिंबू कापून घेतला आहे. तो लिंबू मी पूर्ण आता ह्या आवळ्यांमध्ये पिळून देते. आता पूर्ण लिंबू पिळून द्यायचा. आणि मी तीन चार चमचे मीठ टाकते त्यावर. मिठाने लोणचं भरपूर टिकतं. आणि हे आपण छान असं हलवून देऊया. आता छान हलवून घेते मी. चला, यात मी मीठ लिंबू चांगलं हलवून घेतलंय. आता सहा सात तास मी मस्त झाकण ठेवून ठेवून देते. आता आपले सात तास झाले, आवळे मुरून गेले मस्त आपले. हे बघा मस्त. आता मी एका ताटात आवळे काढून घेते. त्याला पाणी सुटलंय, आपण मी लिंबू आणि मीठ लावून ठेवलं होतं ना. आता आवळे सगळे काढून घेते मी. हे बघा, सगळे आवळे मी असे काढून घेतले, मोकळे करून ठेवले. एक पाच दहा मिनटं हे पाणी उरलेलं आहे, आपण टाकून देऊया आता हे. इथं मी पाव किलो तेल घेतलंय, पाव लिटर. ते आता मी छान उकळवून घेते आणि थोडं दहा मिनटं तरी थंड करून घेते. मंद आचेवरच मी गरम करते, चांगलं उकळवून घ्यायचं तेल. चला, तेल मी भरपूर मस्त उकळवून घेतलं मंद आचेवर आणि दहा मिनटं असं फॅन खाली थंड करून घेतलंय. तरी आपलं तेल बऱ्यापैकी गरम आहेच, खूप पण गरम नाही, खूप थंड पण नाही. चला, इथं मी रामबंधू आचार मसाला घेतला आहे, लोणचं मसाला. आता ह्या लोणच्यात मी दुसरं काही टाकणार नाहीये, फक्त ही पुडी एक टाकणार आहे आणि आपण थोडं मीठ टाकणार आहोत. आता इथं मी पुडी अशी कापून घेतली आहे आणि एक मोठं ताट घेतलंय, त्यात हा पूर्ण मसाला मी काढते, कारण हा एक मसाल्याचं प्रमाण एक किलोचंच आहे. यात आपल्याला काही टाकायची गरज नाहीये. आता यात आपण थोडं थोडं तेल टाकायचं आहे.
आपण थोडं थोडं यात तेल टाकूया, म्हणजे मसाला छान परतले पण जातो. आता हा मसाला परतले गेला की आता आपण जवळजवळ शंभर ग्रॅम मीठ टाकायचं आहे, म्हणजे पाच सहा चमचे मीठ तरी आपण यात टाकायचं आहे. आणि पुन्हा असं मिक्स करून घ्यायचं. तेल लागलं तर टाकत जायचं. या मसाल्याने लोणचं खूप छान होतं. मी नेहमी रामबंधूचा मसाला वापरते. चला, आपला मसाला मी छान तेल टाकून परतून घेतला आहे. तुम्ही बघा, हा मसाला असला की आपल्याला काही टाकायची गरज नाही, फक्त मीठ टाकायचं. आणि आता मी हे आवळे हळूहळू यात टाकून देते. तुम्ही यात कसलंही लोणचं करू शकता, आवळ्यापासून, कैरीपासून, लिंबू, मिरची, गाजर. अगदी वर्ष दीड वर्ष हे लोणचं नक्की छान टिकतं. आता हे छान मी मिक्स करून घेते. आपल्या लो कैरी याला लोणच्याला छान कलर पण छान आलाय, बघू शकता. चला, आपलं लोणचं एकदम तयार आहे. तुम्ही बघू शकता, भरपूर लोणचं झालंय. आपली एक पुडी टाकली आपण. चला, आता मी बरणीत भरून घेते लोणचं. एकदम छान लोणचं झालंय, टिकाऊ लोणचं झालंय. नक्की रामबंधू मसाला वापरून बघा, मी नेहमी वापरते. हा मसाला खूप छान असतो, हिंगाचा खूप छान फ्लेवर असतो याला. नक्की नक्की करून बघा. कसं वाटलं मग आवळ्याचं लोणचं तुम्हाला? रामबंधू मसाला वापरून आपण एकदम झटपट लोणचं तयार केलंय आणि अगदी छान होतं हे लोणचं. नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.